मुलांनो, आता लग्न होतात का नाही? लग्न कोणाचं होतं?
नवरा नवरी.
नवरा नवरीमध्ये होतं. कसं होतं?
धूमधाम.
नाही, पाहुणं बघायचं जातात अगोदर. मुलाचे मुलीकडे जातात बघायला, मुलीचं घर कसं आहे, आईवडील कसे आहेत. परत मुलीचे पाहुणं काय करतात, मुलाकडे जातात, त्यांचं घर कसं आहे, मुलगा काय करतोय, पाहुणं कसे आहेत, सगळं बघितलं जातं. आणि दोघांचं एकमेकाला पटलं की लग्न होतं. पण राजेशाही होती का, राजेशाहीचा काळ, त्या काळामध्ये आहे ना असं लग्न होत नव्हतं. एखाद्या राजाची जर मुलगी असेल ना तर तिथं स्वयंवर असायचं, स्वयंवर. तुम्ही द्रौपदी स्वयंवर माहिती आहे का तुम्हाला महाभारतामधलं? त्यात अनेक राजकुमार आलेले होते. आणि तिथं काय पण होतं माहिती आहे का, खाली अशी पात्र ठेवलं, त्या पात्रात पाणी ओतलं होतं आणि वर पंख्याला मासा बांधला होता, पंखा फिरत होता आणि खाली पाण्यामध्ये बघून धनुष्यबाण आणि त्या मासा डोळा उडवायचा. जी उडवीन त्याच्याबरोबर द्रौपदीचं लग्न. मग अर्जुनाने तो उडवला, मग अर्जुनाचं आणि द्रौपदीचं लग्न झालं. ते स्वयंवर झालं, स्वयंवर लग्न नाही, स्वयंवर. तसंच रामायणामध्ये होतं. रामायणामध्ये एक लय मोठा शिवधनुष्य होता. तो शिवधनुष्य जो उचलून त्याला बाण लावीन त्याच्याबरोबर सीतेचं लग्न लावायचं होतं. मग तुम्हाला माहिती रावण घेऊन पडला, पण रामाने लावलं आणि रामाचं आणि सीतेचं स्वयंवर झालं. तशीच एका राज्याची एक राजकुमारी होती आणि त्या राजकुमारीचं स्वयंवर होतं. मग त्या राजकुमारच्या वडिलांनी आसपासच्या सगळ्या राज्यामधील राजकुमारांना बोलवलं आणि सांगितलं, कुमार सगळ्या राज्यामधले जे राजकुमार होते ते सगळे राजकुमार तिथं आले. राजकुमार अशी सिंहासनावर बसलेली होती. राजकुमारी लय सुंदर होती, हो सुंदर होती राजकुमारी. आणि मग राजकुमार यायचा आणि खुश व्हायचा, राजकुमारी सुंदर होती ना. पण तिथं पण काय होतं माहिती आहे का, एक 50 मीटरचा हौद खांदला होता आणि त्या हौदामध्ये आहे ना आजगर, मगर, सुसर, धामण, म्हणजे जे काही विषारी जलचर आहेत का सगळे त्या पाण्यामध्ये सोडलेले होते. आणि काय सांगितलं होतं, जो राजकुमार या कडेपासून त्या कडेपर्यंत पोहत पोहत जिवंत बाहेर निघून त्याच्याबरोबर राजकुमारीचं लग्न लावायचं, विवाह स्वयंवर करायचा, असं ठरलं होतं त्या ठिकाणी. मग राजकुमार यायचा त्या ठिकाणी, राजकुमारीकडे बघायचा, त्याला आनंद व्हायचा, राजकुमारी सुंदर होती. पण तो हौदाकडे बघितलं की थरथर थरथर कापायचा आणि निघून जायचा, त्याला भीती वाटायची. प्रत्येक राजकुमार यायचा, राजकुमारीकडे बघायचा, खुश व्हायचा, पण त्या हौदाकडे बघितलं की तो घाबरून निघून जायचा.
म्हणजे जेवढे राजकुमार त्या ठिकाणी आलेले होते ते सगळे राजकुमार यायचे, राजकुमारीकडे बघायचे. राजकुमार त्यांना आनंद व्हायचा, राजकुमारी सुंदर होती. पण हौदाकडे बघितलं की ते निघून जायचे. मग 1 तास झाला, 2 तास झालं, 3 तास झालं, सगळ्यांना प्रश्न पडला की आता राजकुमार विवाह होतोय का नाही. कुणीच हौदात उडी मारायला तयार नाही. आणि ते स्वयंवर तसं होत नव्हतं, तसं उडी मारल्याशिवाय होणार नव्हतं. तेवढ्या धापकन एक जण उडी मारली. धडपड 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 करत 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 तो काय झाला, या कडेपासून त्या कडेपर्यंत कसं तरी बाहेर निघाला, बाहेर निघाला. हा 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 लगेच सगळ्या सैनिकांनी उचलला त्याला. हो, आता तुमचं स्वयंवर राजकुमारीवर होणार, आता तुमचं स्वयंवर राजकुमारीवर होणार, आता तुमचा विवाह होणार, आता तुमचा विवाह होणार. पण तिला चिडलं होतं. ते मला स्वयंवर बिवर गेलं तिकडे खड्ड्यात म्हणला, मला ढकलून कोण दिलं म्हणला. त्याला ढकलून दिलं होतं त्यांच्या गुरूंनी. कोण ढकलून दिलं तर?
गुरूंनी.
म्हणून आयुष्यामध्ये गुरु महत्त्वाचे असतात. कारण काय असतं, एखादं क्षेत्र आपल्या शिष्याला कळत नाही, पण ते गुरूंना कळलेलं असतं. आणि गुरूंना माहीत असतं की या क्षेत्रामध्ये आपला शिष्य यशस्वी होईल. मग तो जायला तयार नसेल तर गुरु काय करतात, ढकलून देतात. मग गुरूंना ते क्षेत्र कळलं होतं, पण शिष्याला कळलं नव्हतं, म्हणून त्यांनी ढकलून दिलं होतं. काय कळलं होतं गुरूंना?
क्षेत्र.
काय होतं, त्यांनी नीट बघितलं होतं की त्या पाण्यामध्ये जे जलचर होते का, धामण, सुसर, मगर, हे सगळे प्लास्टिकचे होते. हे शिष्याला कळलं नाही, पण गुरूंना कळलं. म्हणून आयुष्यामध्ये गुरु महत्त्वाचा आहे तुम्हाला दिशा दाखवण्यासाठी. पूर्वी विमान जायचे की विमानाला दिशा कोण सांगत होतं? त्या विमानामधलं होका यंत्र होतं का, ते होका यंत्र त्या विमानाला दिशा दाखवायचं आणि त्या दिशेने विमान जायचं. म्हणजे होका यंत्र सुद्धा काय आहे, गुरु विमानाचा. म्हणून संत कबीर म्हणतात, गुरु गोविंद तो खडे काखे लागो पाय, बलहरी गुरु आपकी, जिन गोविंद दियो बताय, जिन गोविंद दियो बताय. धन्यवाद.
धन्यवाद.